नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुजरात सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ग्रॅज्युएटी लागू केली. या धर्तीवर महाराष्ट्रातील सेविकांनासुद्धा हा लाभ मिळावा यासाठी निर्णय घ्यायचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले. अंगणवाडी सेविकांना याबाबत चार आठवड्यामध्ये राज्य शासनाला निवेदन देण्याचे आदेश देण्यात आले असून त्यावर कुठल्याही परिस्थितीत सहा महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला न्यायालयाने दिले. विदर्भातील मंदा केशेट्टीवार यांच्यासह दोनशे चार निवृत्त अंगणवाडी सेविकांना उच्च न्यायालयात याचिका दाखल करीत ग्रॅज्युएटीचा लाभ देण्याचे आदेश द्यावे अशी विनंती केली. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या समक्ष सुनावणी झाली. याचिकेनुसार केंद्र शासनाच्या योजनेनुसार एकोणीसशे पंच्याहत्तरपासून अंगणवाडी सेविकांचे काम राज्यभर सुरू झाले. विशेषतः ग्रामीण भागातील महिला व बालविकासाच्या दृष्टीने या सेविका काम करीत आहेत. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागांतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या विविध योजना राबवण्यासाठी महत्त्वाची भूमिका या सेविका बजावतात. एकात्मिक बालविकास व अंगणवाडी केंद्राचा खर्च राज्य शासन व केंद्र शासन वाटून घेते. परंतु या सेविका व मदतनीसांना निवृत्तीवेतन मिळत नाही. निवृत्तीनंतर सेविकांना एक लाख रुपये तर मदतनीसांना पंच्याहत्तर हजार रुपये अशी रक्कम त्यांना दिली जाते. मात्र निवृत्तीनंतर या तुटपुंज्या जगणे अवघड होते. ग्रॅज्युएटी कायदा एकोणीसशे बहात्तरनुसार पाच वर्षे दे सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅज्युएटीचा लाभ देण्यात येतो. त्यानुसार आम्ही या लाभासाठी पात्र आहोत असे याचिकेमध्ये नमूद केले आहे. हा लाभ मिळावा म्हणून अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास विभागाच्या प्रकल्प संचालकांना निवेदनसुद्धा देण्यात आले होते. पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या ग्रॅज्युएटीसाठी पात्र असल्याचा निर्णय दिला आहे. परंतु यांच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाने कुठलाही निर्णय घेतला नसल्याने सेविकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने निवेदन मिळाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये सहा महिन्यामध्ये निर्णय घेण्याचे आदेश राज्य शासनाला दिले. याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट राहुल शिरळकर यांनी बाजू मांडली. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.